नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण पुन्हा एकदा या ठिकाणी ऊस पिकाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की ऊस पिकामध्ये तुरा का येतो, ऊस पिकामध्ये तुरा आल्यानंतर आपल्याला कोणकोणती लक्षणे दिसतात, तुरा आल्यानंतर आपले कोणते नुकसान होते, तसेच हा तुरा येऊ नये म्हणून आपण कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो. तुम्ही जर ऊस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच मला वाटतं की तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अतिशय शास्त्रशुद्ध माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी एक सूचना देऊ इच्छितो की BharatAgri ॲपमध्ये आता तुम्ही घर बसल्या शेतीला लागणारी सर्व कृषी औषधे खरेदी करू शकता, ते देखील भरघोस डिस्काउंटसह आणि मात्र तीन ते चार दिवसाच्या डिलिव्हरीसह. BharatAgri तुम्हाला या ठिकाणी सर्व कृषी उत्पादने शंभर टक्के ओरिजिनल असण्याची हमी देखील देते. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि आजच खरेदी करा तुम्हाला लागणारी सर्व कृषी औषधे. चला तर आता आपल्या विषयावर वळूया. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की उसाला तुरा येऊ नये म्हणून अशी एकही कुठली जालीम फवारणी नाही किंवा औषध नाही. हा विषय आपल्याला संपूर्ण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो हे जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं डोक्यातनं हे काढून टाका की उसाला तुरा येऊ नये म्हणून असं कोणतं औषध आहे का, तर नाही. आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने उपाययोजना करायच्या असतात. शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला हे जाणून घेतलं पाहिजे की उसाला तुरा येणं नेमकी प्रोसेस काय आहे, तो एक रोग आहे किंवा ती एक आपल्या पिकामधील विकृती आहे. हा विषय क्लिअर झाला की तुम्हाला पुढच्या सगळ्या गोष्टी एकदम पटापट करणार आहेत. तुम्ही जर निसर्गामध्ये पाहिलं की प्रत्येक पिकाची एक लाईफ सायकल असते, म्हणजे एक परिपक्वतेचा कालावधी असतो. एखादं पीक सुरुवातीला आपण ज्यावेळेस लावतो त्यावेळेस तो बियाणे अवस्था अवस्थेमध्ये असतो, मग त्याचं रोप होतं, मग त्याला फांद्या येतात, फूल येतं, फळ येतं, ते फळ पिकतं आणि ते फळ खाली गळून पडतं. जर समजा ते तुम्ही फळ खाल्लं नाही तर त्याच्यामध्ये एक बी असतो, तो बी पुन्हा मातीत रुजतो आणि एक त्याचं पुन्हा रोप तयार होतो. म्हणजे ही निसर्गाची एक सायकल आहे. ऊसाचं देखील सेम आहे. आपण जर ऊस तोडलाच नाही तर प्रत्येक ऊसाला त्या ठिकाणी फुलोरा येणार आहे, कारण त्या ऊसाला त्याची निसर्गात पुढची सायकल ठरवायची आहे. आपण काय करतो की त्याच्यातली साखर काढण्यासाठी परिपक्वतेच्या अगोदरच आपण काय करतो की तो ऊस तोडून घेतो आणि कारखान्यामध्ये गाळून आणतो. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की वेळेपूर्वीच, म्हणजे काय काय ऊसाला आठव्या नवव्या दहाव्या महिन्यातच त्या ठिकाणी फुलोरा येतो आणि परिणामी काय होतं की आपल्या उत्पादनामध्ये घट होते. म्हणजेच काय, तो ऊस जर आपण गाळला तर त्याच्यामधून तेवढी साखर निघत नाही, कारण ऊस जेवढी काही आपल्यामध्ये एनर्जी आहे, म्हणजे जी साखर रूपात जे त्याने एनर्जी साठवून ठेवलेली आहे ती सर्व एनर्जी वरच्या फुलोऱ्याला पाठवतो. म्हणून आपल्याला काय करायचं असतं की फुलोरा येण्या अगोदरच ऊस तोडून घ्यायचा असतो. म्हणजेच आता तुमच्यामध्ये क्लिअर विषय झाला असेल की उसाला फुलोरा येणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, हा कुठला रोग नाही किंवा ऊस पिकामधील कुठली विकृती नाही.
आता ही लवकर येते याच्या हे टाळण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे हे पाहूया. मी तुम्हाला या ठिकाणी काही प्रमुख कारणे सांगणार आहे ऊसामध्ये लवकर तुरा येण्याची किंवा तुरा येण्याची. आता शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार ऊसाला तुरा येणं ही बऱ्याच अंशी तुम्ही लागवड केलेल्या जातीवरती अवलंबून असतं. काही जाती अशा आहेत ज्याच्यामध्ये लवकर तुरा येतो आणि काही जाती अशा आहेत ज्याच्यामध्ये उशिरा तुरा येतो. लवकर तुरा येणाऱ्या जर जाती तुम्ही पाहिल्या तर को चारशे एकोणीस, को बहात्तर एकोणीस, को सी सहाशे एकाहत्तर तसेच को चौऱ्याण्णव झिरो बारा या जातींना आपल्याला थोडासा लवकर तुरा आलेला दिसून येतो. आणि जर उशिरा तुरा येणाऱ्या जाती जर आपण पाहिल्या तर को सातशे चाळीस, को एम एकाहत्तर पंचवीस, को एम अठ्ठ्याऐंशी एकशे एकवीस, को ऐंशी चौदा, को शहाऐंशी झिरो बत्तीस. आता शहाऐंशी झिरो बत्तीस आपण प्रत्येक वेळेस लावतोच. को एम झिरो दोनशे पासष्ट हे देखील वाण आपण बऱ्याच वेळा लावतो. एम एस दहा हजार एक आणि को ब्याण्णव डबल झिरो पाच अशा काही जाती आहेत ज्यांना उशिरा तुरा येतो. मग तुम्हाला हे कळालं असेल की तुम्हाला जर उशिरा तुरा आणायचा असेल किंवा तुरा येऊ नये याच्यासाठी जर तुम्हाला उपाययोजना करायची असतील तर लवकर तुरा येणाऱ्या जातींची लागवड करू नका, थोडासा उशिरा तुरा येणाऱ्या जातींची तुम्ही निवड करू शकता. आता शास्त्रज्ञांनी याच्यामध्ये वातावरणाचा एक मोठा अभ्यास करून आपल्याला एक स्टेटमेंट दिलेला आहे की जर साडेबारा तासांचा दिवस आणि साडे अकरा तासांची रात्र आणि दिवसा प्रकाशाची तीव्रता जास्त ही परिस्थिती पुढील दहा ते बारा दिवस जर तुमच्या सलग तुमच्या ऊस पिकामध्ये राहिली तर नक्कीच त्या ठिकाणी तुमच्या ऊस पिकामध्ये फुलकळी निर्माण निर्मितीला त्या ठिकाणी वाव मिळतो. म्हणजेच काय, फुलोरा त्या ठिकाणी येण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होतं. आणि ही परिस्थिती साधारणतः ऑगस्टच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून ते सप्टेंबरच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून येते. आता शास्त्रज्ञांनी पुढे जाऊन आपल्याला पाऊस आणि तापमान यांचा देखील परिणाम सांगितलेला आहे ऊस पिकाच्या तुरा येण्यावरती. जर तुमच्या भागामध्ये सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त पाऊस झाला तर नक्कीच त्या कालावधीमध्ये किंवा त्या वर्षामध्ये तुमच्या ऊस पिकाला तुरा येण्याचे चान्सेस जास्त असतात. तसेच तुमच्या भागातील दिवसाचं तापमान आणि रात्रीचं तापमान याच्यामधील फरक जर कमी झाला, म्हणजे जास्त फरक नसेल तरी देखील त्या ठिकाणी पोषक वातावरण तयार होतं तुमच्या ऊस पिकाला तुरा येण्यासाठी. हवेतील आर्द्रतेचं प्रमाण आणि तुमच्या जमिनीतील पाण्याचं प्रमाण जर जास्त असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुरा निर्मितीला वाव मिळतो. म्हणजेच हे जर तुम्हाला मी अतिशय टेक्निकल भाषेमध्ये सांगितलं तर दिवसाचे तापमान सव्वीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस, रात्रीचे तापमान बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअस आणि हवेतील आर्द्रता ही जर पासष्ट ते नव्वद टक्के राहिली तर त्या ठिकाणी हमखास त्या कालावधीमध्ये तुमच्या ऊस पिकामध्ये तुरा येऊ शकतो. आणि याची विरुद्ध बाजू सांगायची झाली तर रात्रीचं तापमान जर सतरा डिग्री सेल्सिअसपेक्षा खूप कमी असेल तर नक्कीच त्या ठिकाणी ऊस पिकाला तुरा येण्याचे चान्सेस कमी होतात.
आता शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार जमिनीचा प्रकार देखील ऊस पिकामध्ये तुरा येण्यासाठी बऱ्याच अंशी कारणीभूत आहे. जसं की जर तुमची जमीन जास्त पाणी धरून ठेवणारी असेल, त्याच्यामध्ये जर निचरा व्यवस्थित होत नसेल तर नक्कीच तशा जमिनीमध्ये आपल्याला जास्त तुरा आलेला दिसून आलेला आहे. अशा जमिनीमध्ये काय होतं तर आपल्या ऊस पिकाला नत्राची उपलब्धता चांगल्या प्रकारे होत नाही, कारण जमिनीमध्ये मुळांद्वारे नत्र उचललं जात नाही किंवा जास्त पाऊस झाल्यामुळे काय होतं की बऱ्याच अंशी जे आपल्या जमिनीमधलं नत्र आहे त्याचं ड्रेंच आउट होतं, म्हणजे ते वाहून जातं, जमिनीमध्ये उपलब्ध राहत नाही. परिणामी ऊस पिकाची शाखीय वाढ चांगली होत नाही, त्या ठिकाणी तुरा निर्मितीला वाव मिळतो. आता लागवडीचा हंगाम कशा प्रकारे ऊस पिकामध्ये तुरा येण्यासाठी कारणीभूत आहे हे जर आपण पाहिलं, समजा तुम्ही ऊस पिकाची सुरू आणि पूर्व हंगामी लागवड केलेली आहे तर तुमच्या ऊस पिकाला नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये त्या ठिकाणी तुरा येऊ शकतो. समजा तुम्ही जून जुलैमध्ये लागवड केलेली आहे, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तुमचा ऊस कांडे सुटण्याच्या अवस्थेमध्ये येतो, म्हणजेच त्याला तीन ते चार कांडे आलेले असतात आणि त्या कालावधीमध्ये जर त्या ठिकाणी पोषक वातावरण निर्माण झालं, मी आता जसं सांगितलं की तुरा येण्यासाठी जे काय पोषक वातावरण आहे, तर त्या ऊसाला देखील तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तुरा आलेला दिसून येईल. पण जर तुम्ही ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये लागवड केली आणि जरी त्या ठिकाणी तुम्हाला तुरा येण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झालं तरी देखील त्या ऊसाला तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तुरा आलेला दिसत नाही. आता तुरा येण्याची लक्षणे तुम्हाला शेतकरी मित्रांनो वेगळी सांगायची गरज नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे की कशा प्रकारे तुला तुरा आल्यानंतर आपलं ऊस पीक दिसतं. पूर्ण तुराच्या खालील जो ऊस आहे त्याची वाढ मंदावते, त्या ठिकाणी कर्ब नत्राचं गुणोत्तर देखील मंदावतं. जेवढी साखर तयार झालेली आहे ऊसामध्ये ती सर्व साखर वापरली जाते तुमचा वरचा फुलोरा पोचण्यासाठी, म्हणूनच आपल्याला अशा ऊसाला कमी साखरेचा उतारा मिळायला देखील दिसून आलेला आहे. ठीक आहे, आपण बऱ्यापैकी डिटेलमध्ये जाणून घेतलेला आहे की ऊस पिकाला तुरा येणं म्हणजे काय, त्याची लक्षणे कशी दिसतात, ऊस पिकाला तुरा येण्यामागची कोणकोणती प्रमुख कारणे आहेत. आता पाहूया की ऊस पिकाला तुरा येऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ऊसाची जी लागवड आहे ती त्या व्हरायटीनुसार शिफारशीत केलेल्या हंगामामध्ये आपल्याला करून घ्यायची आहे. नाही लवकर लागवड करायची आहे, नाही उशिरा लागवड करायची आहे. आता या व्हिडिओच्या सुरुवातीला मी ज्या काही तुम्हाला ऊसाच्या जाती सांगितल्या होत्या ज्याच्यामध्ये तुरा लवकर येतो अशा जातींच्या ऊसाची आपल्याला लवकर तोडणी करायची आहे. जसं की कोसी सहाशे एकाहत्तर, को चौऱ्याण्णव झिरो बारा, व्ही एस आय चारशे चौतीस, को ऐंशी चौदा आणि एम एस दहा हजार एक या जातींची आपल्याला थोडीशी लवकर तोडणी करून घ्यायची आहे. ऊसाचं माती परीक्षण करून घ्या. माती परीक्षणवर आधारित त्या ठिकाणी आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. जर तुमच्या जमिनीमध्ये पाणी जास्त साचून राहत असेल, नत्राचा ऱ्हास होत असेल तर अशा जमिनीमध्ये आपल्याला सर्व सुरुवातीला निचऱ्याच्या व्यवस्था करायच्या आहेत. पाणी निचरा करून घ्या व्यवस्थित आणि ज्या काही खास करून नत्राच्या मात्रा आहेत ते विभागून द्या. एकदम नत्र टाकू नका, विभागून जेवढं शक्य होईल दोन तीन वेळा टप्प्याटप्प्याने, म्हणजे बा लागवड असेल, बाळबांधणी असेल, मोठी बांधणी असेल किंवा ड्रीप असेल तर पुढे देखील तुम्ही नत्राच्या मात्रा विभागून देऊ शकता. आणि खास करून जून जुलै या कालावधीमध्ये आपल्या प्लॉटमध्ये, आपल्या शेतामध्ये पाणी साचून राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आता शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसून आलेले असेल की थेट आपण एका मिनिटात करू शकतो अशी कोणतीही उपाययोजना ऊस पिकाच्या तुऱ्याला रोखण्यासाठी नाही. आपल्याला हा विषय समजून घ्यायचा आहे आणि ज्या काही एकात्मिक पद्धतीच्या उपाययोजना आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत किंवा त्याचा अवलंब करायचा आहे. आशा करतो की या व्हिडिओमध्ये ऊस पिकाला तुरा येणे हा विषय तुम्हाला एकदम क्लिअर झालेला आहे. याच्याबद्दल तुमच्याकडे इतर कोणताही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये नोंदवा, त्याच्यावर देखील मी तुम्हाला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही तात्काळ उत्तर मिळवण्यासाठी BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल देखील करू शकता. चला तर मग व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक्स, कमेंट आणि शेअर करा. अजून देखील तुम्ही BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ टाकले की त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.